मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 5वी 6वी सैनिकी स्कूल मराठी किंवा भाषा या भाषा विषयाची तासिका आपण अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 8वी स्कॉलरशिप, 8वी NMMS, 3री 4थी MTS BTS, 5वी 6वी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या मॅथ मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेमध्ये आपण उतारा क्रमांक 129 अभ्यासणार आहोत. मग उतारा क्रमांक 129 अभ्यासत असताना आपण सर्वप्रथम त्या उतार्याखालील 5 प्रश्न आणि त्याचे पर्याय याचं वाचन करू. म्हणजे जेणेकरून ज्यावेळेस आपण उतारा वाचनाकडे जाऊ त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी या उतार्यावरती नेमके कशा पद्धतीनं प्रश्न विचारण्यात आलेले आहेत हे त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल आणि आपण त्या उतारा वाचन करतेवेळेस आपल्याला त्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी आपल्याला मिळतील. तर चला, यातील आजच्या उतार्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे आपण अभ्यासूया. पहिला प्रश्न आहे, सय्यद बंधूचे विरोधक का वाढले? पर्याय आहे त्यांच्या स्वभावामुळे, बी तुरानी आणि इराणी सरदारांना निस्तेज करून सोडले म्हणून, सी निजामाला विरोध केल्यामुळे, डी वरील सर्व. प्रश्न क्रमांक 2, दक्षिणेचे प्रवेशद्वार कोणाला म्हटले आहे? A Mumbai, B Aurangabad, C Asirgarh, D Khandargad. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, निजामाने बाळापूरच्या लढाईत कोणाला पराभूत केले? A Sayyid Bandhu, B Dilawar Ali Khan, C Hussain Ali, D Alam Ali Khan.
पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? 4. दिलावर खान कोणत्या लढाईत मारला गेला? Khandargad, B Asirgarh, C Khandwa, D Balapur. प्रश्न क्रमांक 5, कोणत्या व्यक्तीला ठार मारण्यासाठी बक्षिसे दिली? A Hussain Ali, B Nizam, C Syed Bandhu, D Alam Ali Khan. तर चला आता आपण काय करू, हे 5 प्रश्न आणि त्याचे पर्याय वाचन केलेलं आहे. आता आपण हा उतारा वाचन करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला उतारा वाचन करतेवेळी आपण जे आता प्रश्न वाचन केलेलं आहे ते प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी त्यांची उत्तरं त्या ठिकाणी लक्षात येतील. उतारा का आहे? सय्यद बंधूंनी आपल्या प्रभाव काळात तुरानी, इराणी इत्यादी सरदारांना निस्तेज करून सोडले. पहा, सय्यद बंधूंनी आपल्या प्रभाव काळात तुरानी, इराणी इत्यादी सरदारांना निस्तेज करून सोडले, त्यामुळे त्यांचे विरोधक वाढत गेले. पहा, कशामुळे त्यांचे विरोधक वाढत गेले? त्यांनी तुरानी, इराणी आणि इतर काही सरदारांना निस्तेज करून सोडले, म्हणून त्यांचे विरोधक काय झाले? वाढत गेले. महत्वाचा सरदार म्हणजे चिनकी लिचखा उर्फ निजाम उलमुल्क होय. महत्वाचा सरदार कोण होता? चिनकी लिचखा उर्फ निजाम उलमुल्क होय. म्हणूनच सय्यद बंधूंनी निजामाला दिल्ली यापासून दूर ठेवण्याच्या उद्देशाने माळव्याच्या सुभेदारीवर पाठवले. पहा, त्याचा महत्वाचा जो सरदार होता निजाम उलमुल्क हो, त्याला सय्यद बंधूंनी काय केलं? म्हणूनच सय्यद बंधूंनी निजामाला दिल्ली यापासून दूर ठेवण्याच्या उद्देशाने माळव्याच्या सुभेदारीवर पाठवले. त्यामुळे माळव्यात शिरलेल्या मराठ्यांना हाकलून देण्याच्या निमित्ताने निजामाने आपले लष्करी सामर्थ्य वाढवण्यास प्रारंभ केले. म्हणून सय्यद बंधूंनी निजामाविरुद्ध अली खान नावाच्या सरदारास पाठवले. निजामाच्या विरुद्ध कोणाला पाठवले त्यांनी? निजामाच्या विरुद्ध अली खान नावाच्या सरदारास पाठवले. त्याचवेळी दक्षिणेच्या सुभेदाराचा कारभार सांभाळणाऱ्या आलम अली खानला निजामाविरुद्ध चालून जाण्याचा आदेश दिला. पहा, निजामाविरुद्ध कोणाला चालून जाण्याचा आदेश दिला? दक्षिणेचा सुभेदाराचा कारभार सांभाळणारा आलम अली खानला निजामाच्या विरुद्ध चालून जाण्याचा आदेश दिला. या दोघांच्या मध्ये सापडू नये म्हणून निजामाने दक्षिणेत जाण्याचा निर्णय घेतला.
जाताना त्याने दक्षिणेचे प्रवेशद्वार असलेल्या असीरगड जिंकून घेतला. पहा, दक्षिणेचे प्रवेशद्वार कोणता किल्ला आहे? तर दक्षिणेचे प्रवेशद्वार कोणाला म्हटलेलं आहे उतार्यामध्ये? तर दक्षिणेचे प्रवेशद्वार असीरगडला म्हटलेला आहे. तो निजामाने काय केला? दक्षिणेचे प्रवेशद्वार असलेल्या असीरगडला जिंकून घेतला. दिलावर अली खानाने निजामावर आक्रमण केले, पण खांडव्याच्या लढाईत दिलावर अली खान मारला गेला. पहा, कुठं मारला गेला? खांडव्याच्या लढाईत अली खान मारला गेला. त्यानंतर आडवा आलेल्या आलम अली खानालाही निजामाने बाळापूरच्या लढाईत पराभव केले. आलम अलीला बाळापूरच्या लढाईत निजामाने पराभूत केले करून ठार मारले. सय्यद बंधूंसाठी हा प्रचंड आघात होता. स्वाभाविकच त्यांच्या विरोधकामध्ये हर्ष निर्माण होऊन त्यांनी कारस्थाने करावयास सुरुवात केली. अशाच एका कारस्थानात हुसेन अलीची हत्या करण्यात आली. अशाच एका कारस्थानामध्ये हुसेन अलीची हत्या करण्यात आली. 8 ऑक्टोबर 1720 या कटाला, 8 ऑक्टोबर 1720 रोजी या कटाला सम्राट मोहम्मद शहा व राजमातेचे पूर्ण समर्थन होते. एवढेच नव्हे तर सम्राटाने हुसेन अलीस ठार मारणाऱ्यांना बक्षिसे दिली. पहा, सम्राटानं काय केलं? हुसेन अलीस जो कोणी ठार मारेल त्याला बक्षिसे दिली, पण विरोधी संघटित शक्तीपुढे त्याचे काहीच चालले नाही आणि पकडून तुरुंगात डांबण्यात आले. पुढे 2 वर्षांनी त्याला ठार करण्यात आले. पहा, उतारा या ठिकाणी संपलेला आहे. आता आपण एक एक प्रश्न पाहू आणि त्याचे उत्तर आपण त्या ठिकाणी. प्रश्न पहिला का आहे, सय्यद बंधूंचे विरोधक का वाढले? कशामुळे वाढले सय्यद बंधूचे विरोध? त्यांच्या स्वभाव दोषामुळे वाढले का? नाही, तर पहिल्याच ओळीमध्ये दिलेला आहे, तुरानी, इराणी इत्यादी सरदारांना निस्तेज करून सोडले, त्यामुळे त्यांचे विरोधक वाढत गेले. कशामुळं? तुरानी, इराणी सरदारांना निस्तेज करून सोडले म्हणून सय्यद बंधूंचे विरोधक वाढले. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक बी. चला, बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आलेलं आहे. छान. प्रणव कदम, कांबळे, चौधरी, घुले, सोनवणे, स्वरा, रोटे. काय फिक्स नाही बाळा, काय चर्चा करू लागला तुमच्या तुमच्यामध्ये? शिर्के, बच्चाव, नरखेडकर, गावीत. चला, आपण बऱ्याच दिवसांनी आज तासिका घेत आहे. बऱ्याच तुमची खूप आठवण येत होती. काय थोडंसं मी आजारी होतो, त्याच्यानंतर माझा मुलगा आजारी होता. मध्येच आपल्या चॅनलला कोणीतरी अडचण निर्माण केली होती, ती अडचण दूर होत नव्हती. आता आपली अडचण दूर झालेली आहे, त्याच्यामुळं तासिका आता रेग्युलर आपल्या दररोज सर्व तासिका लाईव्ह तासिका होतील. चला, मध्येच बऱ्याच जणांचे फोन आले, मॅसेज आले, सर आजारी आहात का? चला, श्रेया नरखेडकरचा फोन आला होता, सई मॅसेज केला होता. बऱ्याच जणांनी आता ते त्यांचे नावं आता ज्यांचे नंबर माझ्याकडे फीड आहेत तेवढ्याचं मी सांगू शकतो, पण बऱ्याच जणांनी मॅसेज केले होते, लाईव्ह तास होत नाही सर, तुम्ही काय आजारी आहात का? चला, तुमचे धन्यवाद. असंच प्रेम असू द्या. तुम्ही भविष्यामध्ये नवोदयाला लागून मोठे अधिकारी झाल्याच्या नंतर सुद्धा थोडीशी कुठंतरी आठवण काढा, कधीतरी कलेक्टर वगैरे झाला तर आठवण जर काढलात एखाद्या वेळेस तर तोच माझ्यासाठी पुरस्कार असेल. चला, प्रश्न क्रमांक 2 का आहे? दक्षिणेचे प्रवेशद्वार कोणाला म्हटले आहे? A Mumbai, B Aurangabad, C मुंबईला म्हटलेलं आहे का? नाही. औरंगाबादला म्हटलेलं आहे का? नाही. तर दक्षिणेचे प्रवेशद्वार आशीरगडाला म्हटलेलं आहे. या उतार्यामध्ये दक्षिणेचं प्रवेशद्वार कोणाला म्हटलेलं आहे? आशीरगड. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी. चौधरी, कदम, बच्चाव, सूर्यवंशी, नरखेडकर, अजय, सोनवणे, नेलगे, रोटे, वरद, दुर्गा, प्राजक्ता, जोपले, होनमाने, अनुराग, वृषाली, गोपाळ घरे, काकडे, बच्चाव. छान, व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3 आपल्यासाठी, निजामाने बाळापूरच्या लढाईत कोणाला पराभूत केले? प्रश्न क्रमांक 3, निजामाने बाळापूरच्या लढाईत कोणाला पराभूत केले? पहा, पर्याय ए सय्यद बंधू, पर्याय बी दिलावर अली खान, पर्याय क्रमांक सी हुसेन अली, पर्याय क्रमांक डी आलम अली खान. तर उतार्यामध्ये आपल्याला दिलेला आहे बघा, आलम अली खानालाही निजामाने बाळापूरच्या लढाईत पराभूत करून ठार मारले. कोणाला? निजामाने आलम अली खानाला बाळापूरच्या लढाईत पराभूत करून ठार मारले. कोण?
कोणाला? आलम अली खान. पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक डी. या ठिकाणी उतार्यामध्ये दिले बघा, आलम अली खानालाही निजामाने बाळापूरच्या लढाईत पराभूत करून ठार मारले. तर मग उत्तर काय असेल? बाळापूरच्या लढाईत निजामाने कोणाला पराभूत केले? आलम अली खानाला. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला, लक्षपूर्वक पहा. अनुराग, धनश्री, जोपले, जाधव, स्वरा, जोशी, गावित, तनिष्का. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4. दिलावर खान कोणत्या लढाईत मारला गेला? दिलावर खान कोणत्या लढाईत मारला गेला? आता जी ओळ वाचली त्याच्या वरच्या ओळीमध्येच आहे उत्तर आपलं. पहा, खांडव्याच्या लढाईत दिलावर अली खान मारला गेला. कोणत्या लढाईत? खांडव्याच्या लढाईत. पर्यायात आहे का? पर्याय ए खंदारगड नाही, पर्याय बी असीरगड नाही, पर्याय क्रमांक सी खांडवा. मग उत्तर काय असेल आपलं? पर्याय क्रमांक सी दिलावर खान हा खांडव्याच्या लढाईत मारला गेला. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. दुर्गा, तट, नरखेडकर, सोनवणे, प्राजक्ता, अजय, धनश्री, स्वरा, जोशी, बनकर, कर्डिले, होनमाने, रोकडे, थोरात, नलगे, तनिष्का. चला, वृषाली. छान, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न, कोणत्या व्यक्तीला ठार मारण्यासाठी बक्षीस दिली? कोणत्या व्यक्तीला ठार मारण्यासाठी बक्षीस दिली? तर कोणाला ठार मारण्यासाठी बक्षीस दिली? पहा, या ठिकाणी दिलेला आहे उतार्यामध्ये, सम्राटाने हुसेन अलीस ठार मारणाऱ्यांना बक्षिसे दिली. कोणाला ठार मारण्यास बक्षिसे दिली? कोणत्या व्यक्तीला ठार मारण्यासाठी बक्षिसे दिली? तर पर्याय क्रमांक ए हुसेन अली या व्यक्तीस ठार मारणाऱ्यास बक्षिसे दिली गेली. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक ए. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल. विद्यार्थी मित्रांनो, आपण Navodaya Walla नावाचं एक ॲप काढलेलं आहे. त्या ॲपमध्ये आपल्याला प्रश्नपत्रिका भरपूर सोडवण्यास मिळणार आहेत.
आपण त्या ठिकाणी जवळपास घटकवाईज गणिताच्या प्रश्नपत्रिका अगदी कमी ह्याच्यामध्ये 100 रुपयामध्ये 500 ते 600 म्हणजे जवळपास प्रत्येक घटकावर 2-2 प्रश्नपत्रिका, 600 प्रश्न एका घटक चाचणीमध्ये 20 प्रश्न आहेत आणि आपल्याला फ्री पण त्या ठिकाणी चाचण्या सोडवण्यास मिळणार आहेत. काही जण विचारत आहेत फ्री चाचण्या कशा सोडवायच्या, तर पहा मी या ठिकाणी तुम्हाला परत एक वेळेस दाखवतो. ॲप डाउनलोड केलं नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला लिंक देईन, त्या लिंकद्वारे ॲप डाउनलोड करा. हे Navodaya Walla ॲप आहे, ह्याला आपण टच केल्याच्या नंतर हे ॲप ओपन झालं. ओपन झाल्याच्या नंतर इथं तुम्हाला 3 रेषा दिसू लागलेत. इकडल्या बाजूला डाव्या हाताला, इकडल्या बाजूला उजव्या हाताला बेल आयकॉन आहे, तिकडे नाही, त्याच्या विरुद्ध दिशेला डाव्या हाताला 3 रेषा दिसतात. या 3 रेषेला जर तुम्ही क्लिक केलात तर इथं दुसरं ऑप्शन आहे फ्री मटेरियल. या फ्री मटेरियलला जर तुम्ही क्लिक केलात तर या ठिकाणी तुम्हाला काय ऑप्शन येऊ लागलेत, वरच्या बाजूला डॉक्युमेंट, व्हिडिओ आणि टेस्ट. तर इथं व्हिडिओ येतील, डॉक्युमेंट येतील, पण त्याला थोडंसं वेळ लागणार आहे. तर या ठिकाणी आपण या टेस्टला जर क्लिक केलात, उद्या आपण याच्यावरती टेस्ट देणार आहोत. तर या ठिकाणी तिसरी चौथी संख्यांच्या अंकात लेखन वाचन तिसरी चौथीचे आहे, परत नवोदय गणित सराव चाचणी आहे, या आठवीसाठी परिमेय संख्या, आठवीसाठी बौद्धिक क्षमता, पाचवीसाठी नवोदय गणित सराव चाचणी, त्याच्यानंतर पाचवीसाठी नवोदय 2000. या टेस्ट बऱ्याच जणांनी सोडवलेल्या आहेत. ज्यांनी सोडवल्या नसतील त्यांनी ॲप डाउनलोड करा. तुमच्या मित्रांना पण या ॲपची लिंक पाठवा. आपण ग्रुपवर या ॲपची लिंक पाठवलेली आहे आत्ताच थोड्या वेळाखाली 5 वाजता. जर डाउनलोड केलं नसेल तर ती लिंक हे करा, नसेल तर मी याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आता जो आपण तासिका पाहत आहात या तासिकेच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि यानंतर आपली 7:30 वाजता बुद्धिमत्तेची तासिका आहे, त्या तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा. तुमचे ओळखीचे मित्र असतील त्यांना सांगा ॲप डाउनलोड करायला, लाईव्ह तासिकेला सुरुवात झाली आहे म्हणून सांगा. आणि आपल्याला जर आपण हे ॲप डाउनलोड केले की अशा पद्धतीने दिसतंय. जर तुम्हाला हे ॲप म्हणजे आपण जे 100 रुपयासाठी दिलेलं आहे त्याला जर तुम्ही असं क्लिक केलात तर बाय नाव, इथं बाय नाव म्हणून ऑप्शन आले, ह्याला क्लिक केला तर तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला पैशाचं हे विचारलं जातं. इथं I am interested ह्याला जर क्लिक केला तर त्या ठिकाणी तुम्हाला फोनपे किंवा गुगल पेचं इथं तुम्हाला सिलेक्ट ऑप्शन दिसत आहेत. हे निवडायचं, तुमचं राज्य निवडायचं. या ठिकाणी हे महाराष्ट्र राज्य निवडलं, त्याच्यानंतर प्रोसेस म्हणून असं येतं. हे केल्याच्यानंतर हे डन. मग त्या ठिकाणी आपल्याला पुढं त्याच्या हे करून आपल्याला ते घेता येतं. परचेस इन महाराष्ट्रा, आलं का लक्षात? आपल्या फोनपेवरून पैसे जातात आणि ते त्या ठिकाणी आपल्याला ते घेता येतं. चला, ॲप डाउनलोड केलेलं नसेल तर पहा, या ठिकाणी आपण थोडंसं जर खालच्या बाजूला आलो, हे आपण ओपन केल्याच्या नंतर वरच्या बाजूला असं दिसतंय, त्याच्या खालच्या बाजूला हे थोडंसं वर स्क्रीन केल्याच्या नंतर गेट this course
दिसायला खाली.
असं येते आणि इथं हे I am interested येतं, यू पे. त्याला जर आपण आपलं राज्य कोणतं आहे, महाराष्ट्र राज्य आहे, हे महाराष्ट्र प्रोसेस, आणि तिथून आपल्याला हे ॲप घेता येते. तर चला, वाटल्यास तुम्हाला जर त्याच्यात लक्षात येत नसेल तर ते ॲप घेण्याची म्हणजे आपला ते कोर्स जे आहे ते कोर्स घेण्याची सुद्धा मी तुम्हाला ती लिंक पाठवेन. तसं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हे करा, किंवा सगळ्यात सोपं तुम्ही काय करा, या ठिकाणी तीन ऑप्शन आहेत खाली, होम, स्टोअर, स्टोअरवर जा, या ठिकाणी तुम्हाला हे येतं आणि तिथून सुद्धा तुम्ही ते खरेदी करू शकता. तिथं जर येत नसेल तुम्हाला तर मी त्याची काय करेन, लिंक देईन, त्या लिंकद्वारे तुम्ही सुद्धा घेऊ शकता. चला, या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. 7:30 वाजताच्या लाईव्ह तासिकेमध्ये भेटू. See you next period. Have a nice day.